नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आज मी बनवते rajma. तर त्यासाठी सुरुवातीला मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी जिरा घातलेला आहे. जिरा व्यवस्थित फुलला आहे. आता यामध्ये मी घालते तेजपत्ता आणि खडे मसाले. त्यानंतर आता यांना व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा हिंग आणि हे सर्व व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे कांद्याची प्युरी. तर कांद्याची प्युरी मी 1-2 कांद्यांची प्युरी बनवून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकतं, एकदम झटपट आहे आणि चवीला मात्र एकदम भन्नाट लागते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात म्हणजे आपल्याला जास्त वाटणाचं वगैरे कशाचंही झंझट वगैरे काही नाही आहे. आता बघा, यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि सर्व व्यवस्थित परतून घेते. फक्त आपल्याला याला बनवायला 10 ते 15 मिनटं लागतात. तर बघा, आता व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते टोमॅटोची प्युरी. तर यासाठी मी मोठा एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे आणि त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. ज्यावेळेला आपण rajma बनवतो ना, तर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे याची चव अजून मस्त येते आणि चव जास्त चांगली लागते. आता यामध्ये मी मसाले घालते. तर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत जिरा पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे, जसं तुम्ही कमी जास्त खाता त्या हिशोबाने. आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे तोपर्यंत जोपर्यंत यांना तेल सुटत नाही. हे बघा, अशा प्रकारे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतले गेले ना की याची चव मस्त वाढते. आणि आपल्याला आता यामध्ये घालायचा आहे बॉईल केलेला rajma. तर हे बघा, मी rajma व्यवस्थित पहिलाच कुकरमध्ये बॉईल करून घेतला होता, मस्त याला शिजून घेतला होता. तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, दिसते ना ग्रेव्ही, बघा किती मस्त दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपले कुठल्याही प्रकारचं झंझट वगैरे केलेलं नाही आहे, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आता यामध्ये बघा मी घातले थोडंसं पाणी आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला एक फक्त 5 मिनटं स्लो फ्लेमवरती याला उकळी काढून घ्यायची आहे आणि आपली एकदम ग्रेव्ही तयार होईल. तर बघा, मी झाकण ठेवते आणि 5 मिनटं याचं गॅसचा फ्लेम स्लो करते आणि 5 मिनटं उकळी काढून घेते. बघा, 5 मिनटाच्या नंतर उकळी आलेली आहे आणि आपला rajma एकदम मस्त तयार झालेला आहे. हे बघा, दिसते ना एकदम मस्त ग्रेव्ही आणि आपण यामध्ये जास्त काहीही वाटण केलेलं नाही आहे. तर चला आपण प्लेटिंग करून घेऊयात. तर हे बघा, मी rajma यामध्ये सर्व करून घेते. rajma आणि भात एकदम परफेक्ट आहे कॉम्बिनेशन आणि चवीलासुद्धा एकदम मस्त लागतं. आणि यावरती तुम्ही थोडंसं बटर घाला, बटरने सुद्धा याची चव एकदम मस्त येते. तर हे बघा, दिसते ना एकदम यमी. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.